मी मला प्राप्त झालेला संदेश इतरांना कसा पाठवू शकते? मी तुम्हाला व्हॉट्सॲपवर प्राप्त झालेला संदेश दुसऱ्या कोणाला तरी पाठवण्याचा जलद आणि सोपा मार्ग सांगू इच्छिते. याला Forwarding असे म्हणतात. हे अनेक मार्गांनी उपयुक्त ठरू शकते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला उपयुक्त सल्ल्याचा संदेश प्राप्त झाला आणि तो कोणाला पाठवायचा असेल, तर तुम्हाला तो संदेश दुसऱ्या कोणाला तरी पाठवण्यासाठी पुन्हा लिहिण्याची गरज नाही. तुम्ही फक्त त्यांना तो फॉरवर्ड करू शकता. तुम्ही ग्राहकांना उत्पादनांचे फोटो देखील फॉरवर्ड करू शकता, जेणेकरून त्यांना वेगवेगळे पर्याय दिसतील, किंवा तुम्ही तुमच्या घरातील सदस्याला किंवा ज्यांच्यासोबत काम करता त्यांना एखाद्या पावतीचा फोटो देखील फॉरवर्ड करू शकता. मी ज्या प्रकारे Forwarding चा वापर करते तो मार्ग म्हणजे माझ्या SHG नेत्याने मला व्हॉट्सॲपद्वारे पाठवलेली उपयुक्त माहिती इतरांना पाठवणे. मला ही माहिती माझ्या बहिणीसोबत शेअर करायला आवडते, जेणेकरून तिलाही त्याचा फायदा होईल. फॉरवर्ड केल्याने मला ह्या गोष्टींमध्ये मदत होते. ते कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते. प्रथम मी माझा फोन काढते. मला WhatsApp आयकॉन सापडला की त्यावर मी टॅप करते. आता मला जो संदेश फॉरवर्ड करायचा आहे तो मला शोधायचा आहे. जेव्हा मी WhatsApp उघडते तेव्हा मला लोकांशी झालेल्या सर्व संभाषणांची एक यादी दिसेल. मला ज्या व्यक्तीने तो मेसेज फॉरवर्ड केला आहे आणि जो मला पुढे पाठवायचा आहे त्या व्यक्तीचे नाव मला शोधायचे आहे आणि ते शोधल्यावर आमचे संभाषण उघडेल. मला हवा असलेला संदेश सापडेपर्यंत मी वर किंवा खाली एका बोटाने स्क्रोल करून मागील मेसेजेस पाहते. त्यानंतर मला जो संदेश फॉरवर्ड करायचा आहे तो मी दाबते. काही बटणे स्क्रीनवर दिसतात, काही फोनवर. तुम्हाला जो मेसेज फॉरवर्ड करायचा आहे तो शोधण्यासाठी तुम्हाला कीपॅडचा वापर करावा लागेल. मी उजवीकडे निर्देशित करणारा बाण दाबते. संदेश फॉरवर्ड करण्यासाठी हे बटण आहे. संदेशाभोवती एक बॉक्स दिसू लागल्यावर, म्हणजेच तो निवडला गेल्यावर उजवीकडील बटण दाबा, ज्यावर ऑप्शन्स असे लिहिले आहे. नंतर फॉरवर्ड शब्दावर जा आणि त्यावर क्लिक करा. माझ्या संपर्कांच्या नावांची यादी स्क्रीनवर मला दिसतेय. मला हा संदेश कोणाला पाठवायचा आहे हे निवडण्याची वेळ आली आहे. मी माझ्या बहिणीचे नाव यादीत येईपर्यंत एका बोटाने यादी वर आणि खाली करते. त्यानंतर माझ्या बहिणीचे नाव दिसल्यावर मी त्यावर क्लिक करते. एकदा मी तिच्या नावावर टॅप केले की मी ओके किंवा बाण म्हणजेच ॲरो दाबते. बस, हा संदेश फॉरवर्ड झाला आहे. पहा, संदेशाच्या वरच्या बाजूला फॉरवर्डेड या शब्दासह एक छोटा बाण आहे. यामुळे प्रत्येकाला कळू शकते की हा संदेश मी तयार केलेला नसून दुसरा कोणीतरी पाठवला आहे. जर तुम्हाला असा संदेश प्राप्त झाला की ज्याच्यावर हा बाण आहे, तर तुम्हाला कदाचित माहीत नसेल की हा संदेश मूळतः कोणीतरी तयार केलेला आहे. त्यामुळे तुम्ही त्यावर विश्वास ठेवण्यापूर्वी किंवा शेअर करण्यापूर्वी ते विश्वसनीय असल्याची खात्री करा. जर माहिती धक्कादायक वाटत असेल, विश्वास ठेवण्यास कठीण वाटत असेल किंवा तुम्हाला काळजी वाटत असेल, तर असेही असू शकते की ती खरी नसावी. संदेश अगदी अधिकृत वाटू शकतो, परंतु चुकीची माहिती देण्यासाठी फोटो आणि व्हिडिओ देखील बदलले जाऊ शकतात. फॉरवर्ड केलेल्या मेसेजमध्ये काय म्हटले आहे यावर तुमचा विश्वास ठेवण्यापूर्वी तुम्हाला मिळालेली माहिती इतर ठिकाणी देखील अशीच आहे का ते तपासा किंवा तुमचा विश्वास असलेल्या लोकांना विचारा. लक्षात ठेवा, काहीही नवीन शिकण्यासाठी थोडा सराव करावा लागतो. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे तितक्या वेळा पहा आणि दिलेला क्रम वापरून पहा. पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सरावाचा आनंद घ्या.